हॅलो एव्हरीवन, मी Rachana तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे बटाट्यापासून चीज बॉल. तर ह्या ठिकाणी मी 2 बटाटे उकडून घेऊन किसून घेतले आहे बारीक किसणीने, अशा बारीक किसणीने किसून घेतले आहे. त्यानंतर मी ह्या ठिकाणी हा चीज किसून टाकणार आहे, अमूल चीज आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही ब्रेड क्रम्ब वापरू शकता. मी ह्या ठिकाणी पोहे बारीक वाटून घेतले आहे थोडे गरम करून. त्यानंतर मोझरेला चीज घेतला आहे. ह्या ठिकाणी मी चिली फ्लेक्स घेतले आहे. त्यानंतर हे मिक्स हर्ब आहे. कॉर्नफ्लॉवर मी ह्या ठिकाणी 3 चमचे घेतला आहे, पेस्ट करून घेतली आहे ह्याची. त्यानंतर भाज्यांमध्ये ह्या ठिकाणी मी शिमला मिरच एक घेतली आहे बारीक चिरून आणि हे स्वीटकॉर्न आहेत ते पण मी एक मधून अशी कट मारून चिरून घेतले आहे, त्याचे 2 भाग केले आहे कॉर्नचे. त्यानंतर गाजर आहे, गाजर बारीक कट करून घेतलं आहे. चवीपुरतं ह्या ठिकाणी आपण मीठ वापरणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपीला. तर सगळ्यात आधी मी ह्या किसलेल्या बटाट्यामध्ये चीज किसून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चीज वापरा. तर ह्या ठिकाणी मी साधारण 7 ते 8 इतकी काळी मिरी घेतली आहे, ती बारीक वाटून टाकणार आहे. तर ह्या ठिकाणी मी काळी मिरी अशी बघा जाडसर वाटून घेतली आहे, ती घालून घेतली आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स घालून घेऊया, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. त्यानंतर मी इथे मिक्स हर्ब वापरते आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी ह्या सर्व भाज्या ह्या ठिकाणी घालून घेणार आहे आणि मीठ टाकून मिक्स करून घेणार आहे. इथे आपण सर्व भाज्या मिक्स केल्यानंतर चवीपुरतं ह्या ठिकाणी मीठ घालून घेऊया. चांगलं हाताने मिक्स करून घेऊया.
ह्या ठिकाणी आपण मोझरेला चीज देखील ॲड करून घेऊया. मिक्स करून घेऊया ते देखील. तुम्ही बघू शकता गोळा छान असा तयार झाला आहे. तर आता आपण ह्याचे बॉल तयार करून घेऊया. ही कॉर्नफ्लॉवर जी असते ती तळाला जाऊन बसते, त्यामुळे तिला सारखं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर वरती सर्व पाणीच असेल. तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे मी. आता आपण एक एक बॉल बनवून घेऊया. डीप करून घेऊया ह्याच्यात कॉर्नफ्लॉवरमध्ये. त्यानंतर आपण ब्रेड क्रम किंवा पोह्याचा चोरामध्ये डीप करून घेऊया आणि सर्व बॉल अशाच प्रकारे तयार करून घेऊया. अशा प्रकारे कोट झालं पाहिजे छान कॉर्नफ्लॉवरची पेस्ट. तर ह्या ठिकाणी मी सर्व चीज बॉल बनवून झाल्यानंतर सर्व चीज बॉल मी फ्राय करून घेते आहे. त्यासाठी मी ह्या ठिकाणी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली आहे, मी ह्याच्यात तेल ॲड करून घेते. तेल छान गरम होऊन देऊया आपण. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व चीज बॉल बनवून घेतले आहे. तर ह्या ठिकाणी 2 बटाट्याचे झाले आहे 15 चीज बॉल. तर ह्या ठिकाणी आपण थोडंसं हा पोह्याचा आपण थोडं टाकून पाहिलं आहे. तर तेल छान गरम झालं आहे. तर ह्या ठिकाणी मी एक एक चीज बॉल टाकून घेते.
एका साईडने ब्राऊन कलर झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपण चीज़ ball पलटवून घेऊया. तर ह्या ठिकाणी आपण सर्व चीज़ ball पलटवून घेऊया. तर ह्या ठिकाणी मी चीज़ ball सर्व बाहेर काढून घेते आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आला आहे आणि छान क्रिस्पी झाले आहे. तर ह्या ठिकाणी मी सर्व चीज़ ball काढून घेते. ह्या ठिकाणी आता आपण उरलेले चीज़ ball घालून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त असे क्रिस्पी झाले आहे. तर तुम्ही बघू शकता की दुसरी बॅच देखील छान व्यवस्थित मस्त अशी फ्राय झाली आहे. तर मी हे सर्व काढून घेते. तर ह्या ठिकाणी सर्व चीज़ ball बनवून तयार झाले आहेत. तर तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझे जे नवीन माझे व्हिडिओ अपलोड होतील ते सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जाईल. तर thank you for watching. तर आपण चीज़ ball बनवून झाले आहेत, तर चेक करूया आपण क्रिस्पी झाले आहे की नाही ते.